मोठी बातमी महायुतीच्या जागावाटपाची चर्चा सुरू आहे. दिल्लीच्या दौऱ्यावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबरोबर विधानसभेच्या आगामी निवडणुकीसाठी जागावाटपाची चर्चा केली. तिन्ही पक्षांमध्ये समन्वय होऊन जागावाटपाचा निर्णय जवळपास निश्चित झाल्याची बातमी सूत्रांनी दिल्यानंतर दुसऱ्याच दिवशी अजित पवार गटाने राज्यातील आपला पहिला उमेदवार जाहीर केला आहे. राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाची जनसन्मान यात्रा आज दिंडोरीमध्ये आहे. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेतला जात आहे. विशेष म्हणजे कालच्या बैठकीला दांडी मारणारे आमदार नरहरी झिरवाळ आजच्या बैठकीला उपस्थित राहिल्यानंतर त्यांचीच चर्चा कार्यकर्त्यांमध्ये होती. उपस्थिती दाखवून नरहरी झिरवाळ यांनी पक्षांतराच्या चर्चांना पूर्णविराम दिला. यानंतर प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी झिरवाळ यांनी थेट उमेदवारी जाहीर केली. दिंडोरीची जागा राष्ट्रवादीकडेच राहील, नरहरी झिरवाळ दिंडोरीचे राष्ट्रवादीचे उमेदवार असतील, असं म्हणत तटकरेंनी राज्यातील पहिला उमेदवार जाहीर केला. या घोषणेपूर्वी केलेल्या भाषणामधून झिरवाळ यांनी शरद पवार गटामध्ये जाण्याच्या शक्यतेवर खास शैलीत टिप्पणी करत आपण अजित पवारांबरोबरच राहणार असल्याचं स्पष्ट केलं होतं.